कथेचे नाव अहंकारी राजा एक अहंकारी राजा होता त्याला आपल्या ऐश्वर्याचा आणि राज्याचा गर्व होता तसेच आपली शक्ती आणि रूपावरही तो अहंकार बाळगून असायचा आपल्या बुद्धीचा टेंबा मिरवायचा युद्धात जय मिळाला की त्याला गर्व चढायचा आपल्या समोर तो इतरांना तुच्छ लेखत असे कोणाचा मुलाही जा न बाळगता त्याचा तो अपमान करत असे दुसऱ्याला कमी लेखण्याचा त्याचा प्रयत्न असायचा या कारणांमुळे लोक त्याच्यावर नाराज असायचे त्याच राज्यात एका विद्वान पंडिताने त्याला वटणीवर आणण्याचे ठरविले एके दिवशी तो पंडित राजाच्या दरबारात गेला आणि राजाला प्रणाम केला राजाने उद्दामपणे प्रतिनमस्कारही केला नाही उलट त्याने पंडितांना गर्वाने विचारले बोला पंडित महाराज तुम्हाला काय मदत पाहिजे काय मागायचे असेल ते मागून घ्या दान पाहिजे असेल तर दान घ्या धन पाहिजे सोन नाणे जमीन धान्य जे काही मागायचे ते तुम्ही माझ्याकडून मागून घ्या पंडितजींनी राजाकडे एक पाहिले व तो मोठमोठ्याने हसू लागला राजाला व दरबारातील लोकांना पंडिताच्या हसण्याचे कारण काही हसण्याचा भर पंडित म्हणाला राजन तुम्ही मला काय देणार कारण तुमच्याकडे मला देण्यासारखे काहीच नाही पंडिताचे हे बोलणे ऐकताच राजा संतापून लाल बुंद झाला राजाचे सैनिक पंडिताला मारायला आले पण सेनापतीने सैनिकांना आवरले व पंडिताला पुढे काही बोलण्याची इच्छा आहे का, का विचारले महाराज जरा थंड डोक्याने विचार करा तुमचा जन्मच मुळी तुमच्या इच्छेने झाला नाही मग रूप सौंदर्य आणि पराक्रम हे गुण तुम्हाला कोठून मिळाले असते आई वडिलांनी तुम्हाला जन्म दिला म्हणून तुम्ही जन्माला आलात तुमचे धान्य भंडार हे धरती मातेचे देणे आहे तिने पिकून तिच्या लेकरांसाठी अन्न पुरविले म्हणून तुम्ही ते सांभाळत आहात आणि खजिन्याचे म्हणाल तर धन हे करातून आलेले म्हणजेच प्रजेचे देणे आहे राज्य हे तुम्हाला वाडवडिलांकडून मिळालेले वरदान आहे आता राहिले शरीरातील प्राण पण तेही तुमचे नाहीत ते सुद्धा ईश्वराची कृपा आहे हे सगळेच जर तुम्हाला दुसऱ्याने दिलेले असेल तर तुम्ही मला काय म्हणून देणार आणि दिलेल्या गोष्टीचा काय म्हणून गर्व बाळगणार एवढे बोलून पंडिताने राजदरबार सोडला व राजाने त्या दिवसापासून गर्व पण सोडून दिला तात्पर्य जे आपले नाही त्यावर गर्व बाळगणे व्यर्थपणाचे आहे धन्यवाद अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी कथानक या चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा